बघत आहेत आरटीआय इन्वेस्टीगेशन न्यूज 80 जळगाव शहरामध्ये कालका माती चौक या ठिकाणी एक खाली डंपर एक मोटरसायकलवर जाणाऱ्या माणसाला दडकले गेले होते हैं। ते मोटरसायकल एक माणूस एक लहान मुलगा आणि एक लहान मुलगी होता त्या स्पार्टवरस लहान मुलांना डेथ झाले होते त्याच्यानंतर लहान मुली हॉस्पिटलज झाले आणि संताप झालेला इकडं जवळपासचे नातेवाईक त्यांनी डम्पर झाला होते आणि नंतर आंदोलन केलं होतं जागावरच आणि सर्व आंदोलन आता शांततेत संपलेले आहे आणि जे कोणी आरोपी आहे जे ट्रकचा ड्रायव्हर आहे आणि ट्रकचं मालक आहे त्याला आमचा पोलिसांच्या ताब्यात आहे एफ आय आर दाखील करण्याचं चा प्रक्रिया चालू आहे एफ आय आर दाखल झाल्याबरोबर त्यांचं अटकेचा कार पुढील कारवाई होणार आहे त्या ठिकाणी दीड दोन तास ट्रॅफिक जाम झाल्या होत्या आता सध्या पूर्ण सुर ट्रॅफिक सुरळीत चालू आहे <tellan> त्याला हीच आवाहन करू इच्छिते जे कोणी आरोपी आहे त्याच्यावरती सदस्य मनुष्य बलाचा गुन्हा दाखल करतायत आहेत आणि त्याच्यावरती त्याचा तपास जे गुन्ह्याचा तपास आहे पीए दर्जाचं एम आय डी सीचं इन्स्पेक्टर आहे त्यांच्याकडे आम्ही देण्यात आलेलं आहे चांगला तपास करण्यासाठी मार्गदर्शन मी स्वतः बी करणार आहे आपला एस डी मार्गदर्शन करतील त्याला योग्य तो कायदेशीर पद्धतीनं त्यांना शिक्षा देण्याचं आमचा पूर्ण कारवाई करणार आहे